हे बघा, हे असं मस्त हा जाम आपला बाउलमध्ये काढला आहे मी. हा थोडा होता, तुम्ही बघितलं दोन सफरचंद आणि दोन बीट. जास्त क्वांटिटीमध्ये केला तर तुम्ही छान अशा एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. बघा, रंग पण बघा किती छान झाला आहे. दाखवते तुम्हाला मी, चपातीला लावून दाखवते. हे बघा, आहे की नाही आपण बाहेरून जो आणतो रेडीमेड, किती छान दिसतोय बघा. घरच्या घरी आपण शक्यतो घरातल्या वस्तू मुलांना खायला द्यायचा प्रयत्न करतो, त्याप्रमाणे तुम्ही हा जाम करू शकता तुम्हाला आवडत्या कोणत्याही फळाचा. हे बघा, खाऊन बघते एकदा घास. वा, खूप छान चव झाली. किती छान रंग आलाय सफरचंद आणि बीटचा जाम. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण घरच्या घरी आपण जसं मुलांना कोणताही फ्रूट जाम देतो खायला, ते कोणत्याही प्रकारच्या फळांचा असतो, तर आपण आज ॲपलचं करूया. ॲपल आणि बीट ह्याचा जाम बनवूया घरच्या घरी. तर हे बघा, हे छान लाल सफरचंद घेतलेत मी दोन, आणि हे दोन बीट आहेत. याची सालं काढून मी फोडी करून घेते ह्याच्या. हे बघा, ह्या दोन फो सफरचंदाच्या फोडी करून घेतल्या मी आणि दोन बीट. आता हे मिक्सरमधून काढून घेते मी. हे बघा, हे असं मस्त मिक्सरमधून छान बारीक करून घेतले. तुम्ही शिजवल्यानंतर पण मिक्सरमधून काढू शकता, कच्चं पण काढू शकता. तर मी कच्च्याच फोडी मिक्सरमधून काढून घेतल्यात. आता त्या आपण चाळणीने चाळून घेऊ, कारण काही एखाद तुकडा चोथा बिथा काही राहिलेला असला तर तो छान निघतो. म्हणून आता हे मी चाळणीने चाळून घेते. सगळं असं चाळून घेते मी.
हे बघा, असं छान चाळणीनं गाळून घेतलं ते. थोडासा काही चोथा वगैरे निघालेला असता तो निघतो. हे बघा, आता मी ह्याच कढईत आता ते शिजायला ठेवते. साखर घालते, दाखवते तुम्हाला मी किती साखर घालते ती. आधी आपण हे गॅसवर ठेवू. ह्यात आपण कोणताही दुसरा रंग घातलेला नाही आहे, फक्त बीट आणि सफरचंद आहे. आणि हे बघा, ही अर्धी वाटी साखर घालते मी, जास्त नाही घालायची, अर्धी वाटी घातली. आता हे चांगलं शिजू देऊ आपण छान. गॅस थोडा मोठा करते. हे बघ, हळूहळू हे चांगलं आटत चाललंय. पूर्ण घट्ट होईपर्यंत शिजू द्यायचं. रंग किती छान झाला, आपण यात अजिबात रंग घातलेला नाही. आपण जाम कोणत्याही फळाचा करू शकतो. पूर्ण आटू देते हे. आणि मग हे पूर्ण चांगलं गार झाल्यावर एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये वगैरे भरून ठेवला फ्रीजमध्ये जाम सहा महिने कसाही टिकतो. चांगलं घट्ट होत आलं. आता आपण ह्यात अर्धी लिंबाची फोड, अर्ध्या लिंबाचा रस घालणार आहे मी ह्यात. व्हिनेगर पण घालतात, पण मी लिंबाचा रस घातला. कशी वाटली आपली जामची आयडिया? कोणत्याही फळाचा, पपईचा, केळीचा, परत सफरचंदाचा, अजून कोणत्या तुम्हाला आवडतील त्या फळांचा तुम्ही जाम करू शकता. कलिंगडाचा घरच्या घरी. हे बघा, कसं वाटलं कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.